तुला काय खायचंय सांग.
मला चहा बिस्किट.
चहा बिस्किट?
हो.
ओके, चला चला, चहा बिस्किट आले. चल चला चला.
मम्मी नाही इथं. मी आता मम्मीची मदत करणार स्वयंपाकामध्ये,
काय करणार मदत?
छोले बनवायला.
छोले छोले छोले. तर इथं आहेत छोले भिजत घातले होते. तर हे आता संजितला मी तेल आणि मिठामध्ये थोडंसं असं फ्राय करून देणार. छान लागतात.
यार किक मारा और ये बॉल और ये गाई दूसरे अंकल के पास.
गाईज, संजित युट्यूब वरचे व्हिडिओ बघून बघून गाईज म्हणतो. Hello guys,
Hello. और मैंने ये बॉल और ये बॉल इतनी दूर गई कि ये बस में ही बैठ गई.
Hello Sanchit बोला. बस संचित, तू चहा आणि बिस्किट खाल्लं त्यामुळे मला चहा राहिलाच नाही प्यायला.
आता तू खूप चांगला चहा पिले.
आता मी माझ्यासाठी चहा करणार थोडासा.
अयो, खूप थंडी.
बर्फ फ्रीजमध्ये हात घालत जाऊ नको.
आ खूप थंडी. मला इथलं थंडी.
एवढे खाणार का?
काय कुठले?
एवढे
आया
छान लागते खूप.
एवढे.
चटका बदल,
हा.
चटका बदल. प्लेट घे, त्यामध्ये नको, प्लास्टिक मध्ये नको. प्लेट घे, प्लेट घे, त्या वाटीमध्ये नको खाऊ.
काय
ते ते हा असं घे.
हे घे पाणी.
धुवून घे ना, तसं पाणी नको, पाणी नाही लागणार.
काय
संचितला काय पण द्यायला लागलं की धुवून असं स्वच्छ घ्यायची सवय. प्लेट घे, प्लेट घे. अशी सवय कोणाला आहे? संचितच्या पप्पाला. तर ते त्यांच्यासारखं करतोय सगळं स्टाईल. है है ना, है ना, है ना. राहू दे ते आता.
हुआ. चलो, मैं थोड़ा सा पानी लेता हूँ इसमें और मैंने ये ले लिया. ये तो चम्मच. फ्रिज में से सारी बर्फ हटानी है.
एकदम छान लागतंय. तुझं नको करू.
सिर्फ मुझे बर्फ हटानी है. टिक्की बोटी.
बहुत टिकली ये मैंने इसमें डाली है बर्फ, अभी दूसरी बर्फ डाले. ये यहाँ मम्मी ने, अरे यहाँ मम्मी ने अरे अरे गर्मा गरम गर्मा गरम छोले बना रखे हैं. आपको भी
आप भी खाने के लिए आ जाओ, है ना?
आप भी खाने के लिए आ जाओ और लाइक और सब्सक्राइब करना तो भूला मत. और कमेंट में जरूर से बता देना कि मम्मी कैसे छोले बना रही है.
<laughs> अरे संजीत लागायला लागला जरा खाऊन बघ.
नहीं दे.
हा, कमी गॅसवर छान असं व्यवस्थित भाजलं की एकदम छान लागतंय, है ना?
मस्तच लागते पोह्यावाडी.
संजित पोहे लवर संजित. हा, थोडं थोडं असं.
दे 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 आप.
कसं लागतंय? छान लागतं. जाऊ बसून खा जाऊ.
छोले.
चमचे तू खाताने खातो.
चमचा दे.
चमचे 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 चमचे. बाय.
Bye mummy.
काय झालं? कुठं गॅलरीत बसून खातोय का? गॅलरीत बसून खायला लागलाय. आले थांब.
तर मग अशी संचितला जे छोले भाजून घेतले होते तर तेलामध्ये फ्राय केलेले त्याच कढईमध्ये बनवते. तेल गरम केलं, तेल गरम झालं की आता कांदा छान असा लालसर भाजून घ्यायचा आणि जे भिजवलेले छोले होते ते भिजवलेले छोले मिक्स करायचे. तर छोले भिजवून शिजवले तर अजून छान होतात, पण आता मी फक्त भिजवूनच करते, शिजवले काही नाहीत कुकरला. नंतर थोडंसं खोबरं, लसूण, कोथिंबीर आणि अद्रक याची पेस्ट घालायची, टोमॅटो, मीठ आणि हळद व्यवस्थित मिक्स करायचं. तेल कमीच असतं माझं, त्यामुळं बरेच जण म्हणतात तेल खूप जास्त खूप कमी आहे, तर कमी तेलातलंच खायचं. नंतर जे भिजवून घेतलेले छोले आहेत तर व्यवस्थित मिक्स करायचे. तर आता मी तर एकदम सिंपल पद्धतीनं बनवते, जसं आपलं साधे आपले देशी हरभरे असतात ना, सेम तशा टाईपच बनवते. त्यामुळं काही त्याला छोले नावालाच आहे, हरभऱ्याची उसळ करतो सेम तशीच बनवते मी. थोडीशी चटणी टाकायची, पाणी घालून झाकण लावून एक 10-15 मिनटं कमी गॅसवर शिजवून घ्यायचं. ऑलरेडी छोले भिजलेलेच आहेत, तरी पण अजून छान मसाला व्यवस्थित झाकण लावून ठेवलं की आता हे सगळं पाणी आटवून घ्यायचं आणि छोले छान मऊ असे सॉफ्ट शिजतेत पण. आणि तर झाकण लावून
इथं ठेवलंय आता भात.
बहुत सारे ओ भैया, तो बहुत सारे ये सुपर अटलास सारे थे. चल इसको नीचे में बड़ा ही अलग है. <laughs> चाक दुम दुम चाक दुम दुम चाक दुम दुम चाक दुम चाक दुम दुम चाक दुम चाक दुम दुम चाक चाक दुम दुम चाक दुम दुम चाक.
हे इथं काय केलं, हे बघा, हे असलं काम करतोय संचित. नजर हटी दुर्घटना घटे म्हणल्यासारखं. ह्याच्यामध्ये हे लिक्विड आहे तर हे ओतले आणि ह्याच्यामध्ये हँडवॉश ओतले.
गुडू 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 गुडू. वाह. ठीक आहे.
काय करणार आहे आता ते?
काही नाही.
अगो.
तर इथं बघू शकता रोट्या बनवून झालेत, चपात्या बनवते आता. तर झालं कसं, सामान बऱ्यापैकी पॅकिंग केले, त्यामुळं उलतन माझ्याजवळ 3 आहेत, पण आता जे 2 होती तिला मी म्हणजे भरून ठेवले, आता पॅक करून ठेवले. त्यामुळे ही झारे आहे, त्या झाऱ्याने चपाती भाजते. तसं तर मला रोट्यांना जास्त काही उलतन वगैरे लागत नाही. चपाती म्हटलं की तेलकट होतं आणि तेलकट म्हणजे तेल असतं आणि तेल जरा चटके बसतात, पोळतं, त्यामुळं झाऱ्याने मस्त अशी चपाती तेल लावून घेते चपातीला. आणि एका साईडला आपले छोले पण तयार झाले. चला तर मग आजचा ब्लॉग आहे तर तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा.
काल किया हुआ.
चला.